नमस्कार, मी किरण माने. माझी नवीन मालिका येते तिकळी, सोमवार ते शनिवार रोज रात्री 10 वाजता, 1 जुलैपासून सोमवार ते शनिवार रोज रात्री 10 वाजता फक्त आपल्या लाडक्या सन मराठीवर.
किरण सर, हा तुमचा अभिनय, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही नवीन तुम्ही इम्पॅक्ट आणलेला आहे या सिरीजचा. ह्या सिरीजची तुम्ही स्क्रिप्ट कशी काय तुम्ही याच्या आधी पण तुमची वेगळ्या वेगळ्या भूमिका मी बघितली, त्याच्यामध्ये ही वेगळी भूमिका, निगेटिव्ह भूमिका वाटते, त्याच्यात तुम्ही काय सांगता, कशी सिलेक्ट केली?
तर तुम्ही जे बोललात तेच मी तुम्हाला सांगेन की वेगळी भूमिका वाटते तुम्हाला माझ्या आधीच्या भूमिकांपेक्षा. तेच कारण होतं ही भूमिका स्वीकारण्याचं की मागच्या वेळी मी हळवा बाप केला होता, जो मुलीच्या शिक्षणासाठी धडपडणारा, सर्वस्व ओतणारा अभिमान साठे सिंधुताई मालिकेत केला होता. तर त्याच्या आधी पण मी प्रेमळ बाप केला होता. आता मला एकदम विलनची भूमिका चालून आली की तर मग मी अशी म्हणजे झडप घालून घेतली की चला आता वेगळं काहीतरी करायला मिळते आपल्याला, की सगळे रंग दाखवायला यावेत अभिनयातले अभिनेत्याला, कुठल्याही अभिनेत्याला. आणि आजकाल प्रेक्षक इतके असे इतके अडाणी नाहीत राहिलेले की एखादा विलनचा रोल केला म्हणून त्याला नफरत करतील. प्रेक्षकांना कळतं की हा ऍक्टिंग आहे, फक्त तू चांगलं करतोस का वाईट करतो याच्यावर असतं. तर आता लोक पण खूप हुशार आहेत, प्रत्येकाच्या हातात कॅमेरे आहेत, त्यांना माहिती की हा अभिनय, तेव्हा असे वेगवेगळे शेडचे रोल करायला मिळावेत असं प्रत्येक अभिनेत्याला वाटतं. क्वचितच काही जणांना अशा वेगवेगळ्या शेडच्या भूमिका मिळतात जी मला मिळते. आणि मग व्यक्तिमत्वातले वेगवेगळे पैलू दाखवायला मजा येते, अभिनयातले वेगवेगळे पैलू दाखवायला मजा येते. हा बाबाराव खोत, बाबाराव उर्फ रणजित खोत, हा पूर्णपणे विलन आहे, क्रूर आहे, निष्ठुर आहे, निर्दयी आहे, अंधश्रद्धाळू आहे. जेव्हा त्याला कळतं की त्याची बायको तिकळी आहे, त्याला त्याच्या डोक्यात बसतं की अपशकुनी आहे, म्हणून तिचा खून करतो. आणि मग तिचंच भूत येतं आणि ते हॉरर जॉनरचं आपली सिरियल आहे आणि ती इतर तिकळींना कसं वाचवतं तर आणि माझा बदला कशी घेते, तर अशा पद्धतीची जी स्टोरी आहे जी इंटरेस्टिंग आहे. हॉरर जॉनर मी पहिल्यांदाच करतोय, त्यामुळे ती एक मजा आहे. ड्रामा आहे, इमोशन्स आहेत, नातेसंबंध आहेत, एक सगळा मसाला, एक छान मनोरंजनाचा मसाला आहे ही सिरियल.
सर, मला एक तुम्ही एक पर्सनल गोष्ट विचारायची, अंधश्रद्धेवरती तुम्ही विश्वास ठेवता का? तुम्ही याच्यामध्ये अंधश्रद्धा दाखवासारखं आहे का, म्हणजे काय सांगू शकाल याच्यावर?
अंधश्रद्धेवर माझा अजिबात विश्वास नाही आणि या सिरियलमधून अंधश्रद्धेला बढावा नाही दिलेला. तिकळी ही अंधश्रद्धा चुकीची आहे हाच संदेश आहे या सिरियलमध्ये. फक्त ते दाखवताना आपल्याला कथानक दाखवायला लागतं आधी अंधश्रद्धा काय आहे, लोकांचा कसा विश्वास बसला आणि मग हे चुकीचं कसं आहे. तर सिरियलचा हेतू हाच आहे की ही अंधश्रद्धा चुकीचीच आहे दाखवणार, त्यामुळे अंधश्रद्धेला बढावा देणारी ही सिरियल नाही.
तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का, तुम्ही कोणाला अशा गोष्टी घडतात, तुम्ही कोणाला थपा दिला असता, काय?
मी स्वतः, मला स्वतःला भूताचा अनुभव नाहीये आणि तो ते नसतंच, माझा याच्यावर अजिबात विश्वास नाही. पण अंधश्रद्धा निर्मूलन समिती बरोबर मी भरपूर काम केलंय, त्यावेळी मी असे प्रकार बघितलेले की लोकांचा याच्यावर विश्वास असतो आणि लोकांचं कसं नुकसान होतं, लोक कसे नाडले जातात, पिडले जातात, लोकांचं आयुष्याचं नुकसान झालेलं मी बघितलं अंधश्रद्धेमुळे. हे मी जवळून बघितलंय, अगदी जवळून बघितलंय. त्यामुळे तर त्याची जाणीव मला झाली की ह्याचा मी पहिल्यांदा हेच विचारलं की हेतू काय आहे सिरियलचा, तर ते म्हणाले की अंधश्रद्धा ही चुकीची हेच आपल्याला दाखवायचं. म्हटलं आपण ठीक आहे, करूया आपण.
जाता जाता आपल्या प्रेक्षकांना थोडक्यात काय ते सांगा, एक डायलॉग तुमचा या ते.
प्रेक्षकांना एवढंच सांगतो की तुम्हाला एक रांगडा खतरनाक विलन बघायला मिळेल माझ्या बाबाराव खोतच्या भूमिकेतून. तुम्ही नक्की बघा. 1 जुलै पासून सोमवार ते शनिवार रोज रात्री 10 वाजता आमची नवीन मालिका येते तिकळी, फक्त सन मराठीवर.